श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीला गोंडे घरच्या घरी कसे बसवायचे हे बघणार आहोत. हे पहा, ही काठापदराची साडी आहे. चला तर आपण बसवूया साडीला गोंडे. हे पहा, हे आपण इथे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत. हे गोल मणी आहेत. हा दोरा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा पहा, हात शिलाईचा दोरा व सुई आहे. याचा वापर करून आपण खूप सुंदर असे गोंडे बसवायचे आहेत. गोंड्यांसाठी तुम्हाला जेवढं अंतर ठेवायचं आहे ते ठेवा. मी इथे 2-2 इंचाचं अंतर ठेवून इथे मार्किंग करून घेतलेली आहे. तर तुम्ही 2.5 इंच 3 इंच तुम्हाला जसे आवडतील गोंडे तसे तुम्ही मार्किंग करून घ्या व त्यानंतर आपण गोंडे तयार करूया. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला इथे गोंडे तयार करून दाखवलेले आहेत. मी इथे बदाम आकाराचे मणी घेतलेले आहेत गोल्डन कलरचे व गोल्डन कलरचे छोटे मणी व हा दोरा आहे. चला तर आपण याचे 110 वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे आपला गोंडा हा खूप छान आणि सुंदर येतो. हे पहा, हे आपण वहीला गुंडाळून घेऊया. ह्या एका आपण एकदा हे गुंडाळले की याच्यामध्ये 4 गोंडे सहज होऊन जातात, म्हणजे आपले काम हे पटकन होते. तुम्ही पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने आपण हे गोंडे तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर गोंड्याच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. हे पहा, हे आपले 110 वेढे गुंडाळून झालेले आहेत. आपण आता याला याच्या टोकाला फेविकॉल चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण गोंडे तयार करतो त्यावेळेस हे धागे पांगत नाहीत व एकामेकामध्ये गुंतत नाहीत. व्यवस्थित असे आपल्याला गोंडे तयार करता येतात. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला गोंडे तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने आपण फेविकॉल लावून घ्यायचा. चला तर मी तुम्हाला दाखवते गोंडा कसा तयार करायचा ते. हे पहा, आपल्याला गोंडा जेवढ्या लांबीचा हवा आहे त्या लांबीचे आपण माप घ्यायचे व असे सुईमध्ये गुंडाळून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला गोंड्याची कोणती मी आज डिझाईन केली ते समजेल. हे बघा, हे असे आपण सुई व दोऱ्याने व्यवस्थित याला गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे गोंडा आपला खूप छान दिसतो. या पद्धतीने अशा आपण ह्या गाठी मारून घेतलेल्या आहेत. 3-4 गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे आपला गोंडा सुटत नाही व त्याचे धागे निघत नाहीत. हे बघा, आपण हा धागा कट करून घेतलेला आहे.
हा आपला गोंडा तयार झालेला आहे व खालचा धागा आपण फेविकॉल लावून साईडला ठेवून द्यायचा. चला तर आता आपण गोंड्याला डिझाईन करूया. हे पहा, हा आपला असा भरगच्च सुंदर गोंडा झालेला आहे. तुम्हाला गोंडा जेवढ्या लांबीचा घ्यायचा तेवढ्या लांबीचा तुम्ही घेऊ शकता. मी ही साईज ठेवलेली आहे. हा हात शिलाईची सुई व दोरा घेतलेला आहे. आपण आता सुई यामध्ये ओवून घ्यायची आहे. हे उलट सुलट बाजू बघायची आहे. आपण सुई ओवून घेतल्यानंतर त्यामध्ये गोल्डन मणी घ्यायचा आहे व जो बदाम आकाराचा गोल्डन मणी आहे मोठा तो घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही खूप सोप्या पद्धतीने. व त्यानंतर आपण यामध्ये गोंडा ओवायचा आहे. आपण दोनच मणी इथे ओवणार आहे. तीन मणी ओवलं की खूप लांब होते, त्यामुळे दोनच मणी इथे ओवायचे आहेत. आता यामध्ये गोंडा ओवून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे आणि पटकन ही डिझाईन आपली तयार होते. यासाठी जास्त वेळ लागत नाही. गोंडे आपण पटपट तयार करून घ्यायचे व त्यानंतर ही अशी एकसारखी डिझाईन बनवून घ्यायची. आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, हे असं एकदम व्यवस्थित असं ओढून घ्यायचं व याच्या 2-3 गाठी इथे मारून घ्यायच्या आपण. हे आपलं एकसारखं आलेलं आहे, म्हणजे हा गोंडा असा व्यवस्थित दिसतो आणि व्यवस्थित बसतोसुद्धा. हे पहा, या पद्धतीने हा आपला गोंडा बसून झालेला आहे. आपण आता याच्या गाठी व्यवस्थित मारून मागच्या साईडला एक गाठ मारून धागा कट करून घ्यायचा आहे. पहा कसा हा गोंडा दिसत आहे ते, हे बघू शकता तुम्ही. ही डिझाईन मी आज केलेली आहे. आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या पद्धतीने आपण इथे व्यवस्थित अशा गाठी मारून घ्यायच्या. 3-4 गाठी मारायच्या म्हणजे आपला गोंडा निघत नाही. डिझाईनच्या बांगड्या असतात त्यामध्ये गुंतलं की निघून जाते, ते निघत नाही. त्यासाठी 3-4 गाठी मारून घ्यायच्या एकदम व्यवस्थित अशा, म्हणजे आपला गोंडा व्यवस्थित बसतो. हे पहा, या अशा गाठी मारून घ्यायच्या आतल्या साईडला. त्यानंतर आपण हा धागा कट करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी इथे गोंडेची ही नवीन डिझाईन तुम्हाला दाखवलेली आहे. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे बघा, हे असा हा आपला गोंडा झालेला आहे. आपण आता याच्या शेजारी दुसरा एक गोंडा बसवायचा आहे. मी इथे 2-2 इंच अंतर ठेवून गोंडा तयार बसवत आहे. तुम्हाला जास्त अंतर ठेवून बसवायचा असेल तर बसवू शकता किंवा कमी अंतर ठेवून बसवायचा असेल तरीही चालेल. 1.5 इंचावरती ठेवले तरीही चालेल. हे बघा, परत आपण एकदा मणी ओवून घेतलेला आहे. त्यानंतर हे जे बदाम आकाराचा मणी आहे तो गोल्डन कलरचा तो बसवलेला आहे.
त्यानंतर आपण यामध्ये गोंडा ओवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असा आपण गोंडा ओवून घेतलेला आहे. आपण आता हा धागा परत त्या मण्यांमधनं वरती ओवून घ्यायचा आहे व वरती आपण गाठ मारून घ्यायची आहे पदराला. हे पहा, अशी गाठ व्यवस्थित मारून घ्यायची. 2-3 गाठी मारल्या म्हणजे आपले हे गोंडा निघत नाही किंवा तुटत नाही. हे पहा, या पद्धतीने असं व्यवस्थित असा गोंडा मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत. बऱ्याच प्रकारचे गोंडे नवनवीन डिझाईन मी तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा भेट द्या व व्हिडिओ नक्की पहा. आपल्याकडे ज्या जुन्या बांगड्या असतात त्या आपण फेकून देतो, त्या फेकून न देता त्यांच्यापासून नवीन गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने ही अशी आपली गोंड्याची डिझाईन झालेली आहे. आपली साडी पूर्ण तयार करून झालेली आहे. पहा, हे अशी या पद्धतीने मी हे गोंडे तयार केलेले आहेत. तुम्हाला हा गोंड्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, ही आपली गोंड्याची डिझाईन आहे. खूप सोप्या पद्धतीने गोंडे तयार केलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.